विठ्ठल दाभाडे पिंपळखुट्याचे. कारण काय, तर या शेतकऱ्याला शेती गहाण ठेवून कर्ज काढलं, बँकेच्याकडे कर्जाची मागणी केली, पण बँकेच्या अधिकाऱ्यांनी लाच मागितली कर्ज देण्यासाठी आणि लाच न दिल्यामुळे या शेतकऱ्याला कर्ज मिळालं नाही आणि त्या शेतकऱ्याला आपली जीवनयात्रा संपवावी लागली. ही अत्यंत दुःखद आणि दुर्दैवी घटना महाराष्ट्रात आता सुरू झालेली आहे. राज्यात टेंडरबाज आणि टक्केवारीचं सरकार असल्यामुळे शेतकऱ्यांच्याकडे बघायला या नालायक लोकांना आता वेळ नाही. हे टेंडरमध्ये आणि टक्केवारीमध्ये व्यस्त असलेलं सरकार आहे. एवढा मोठा दुष्काळ सध्या पडला असताना त्यांनी निवडणुकीचं कारण, आचारसंहितेचं कारण.